मित्रांनो, कुत्र्यांचा विषय गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत चर्चेत आहे. सुप्रीम कोर्टाने कुत्र्यांना सोडण्याचे आदेश दिले आणि कुत्र्यांचा दादागिरीचा एक व्हिडिओ समोर आला आहे. ही घटना घडली आहे नाशिक जिल्ह्यातील निफाडमध्ये. शिकारीच्या शोधात असलेल्या एका बिबट्याची कुत्र्याने इतकी वाईट अवस्था केली आहे की शिकारीसाठी आलेला बिबट्या कसाबसा जीव वाचून पळून गेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून कुत्र्याच्या धाडसाचीही चर्चा होत आहे. कुत्र्याने बिबट्याला चितपट करण्याची घटना नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात घडली आहे. नांदूर मध्यमेश्वर परिसरात हा थरारक प्रकार ग्रामस्थांच्या प्रत्यक्ष बघायला मिळाला आहे. काहींनी ही घटना कॅमेऱ्यात कैद केली आहे. कुत्र्याने बिबट्याला लढवलं, फरफटतच नेलं. परिसरात असलेल्या गांगुर्डे वस्तीवर बिबट्या आणि कुत्र्यामधील झुंज रंगली. शिकारीच्या शोधात असलेल्या बिबट्याची कुत्र्याशी गाठ पडली. बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केला, पण कुत्र्याने बिबट्याचा तोंडच जबड्यात दाबले. त्यानंतर बिबट्याचा खेळच खल्लास झाला. बिबट्या कुत्र्यावर वार करण्याचा प्रयत्न करत होता, पण कुत्र्याने बिबट्याला उठण्याची संधी दिली नाही. कुत्र्याने बिबट्याचे तोंड दाबून धरले आणि फरफटतच तो त्याला घेऊन जात होता. तीनशे मीटर फरफटत नेलं. कुत्रा जास्त ताकदवान झाल्याचे दिसताच बिबट्याने शरणागती पत्करली. जीव वाचवण्यासाठी मग बिबट्याने मृत झाल्याचे नाटक केले. बिबट्याचा जीव गेला असे समजून कुत्र्याने त्याला सोडले आणि बिबट्या कसाबसा उठून पळू पळून सुटला. ही घटना सोमवारी घडल्याचे प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. बिबट्या परिसरात आला होता, त्यावेळी कुत्र्याने त्याच्यावरच हल्ला केला आणि त्याचा हल्ला परतून लावला. बिबट्या शेपूट मागे घेऊन सण पळून गेला. मित्रांनो, हा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून यावरती भरभरून प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, कुत्र्याने बिबट्याचे असे हाल केले हे पहिल्यांदाच बघितले. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, इथे तर कुत्रेच भारी पडले. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, आजकाल कुत्रेच डॉन झालेले आहे म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्याची चर्चा आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.